नमस्कार, मी शमीम. आज मी आपणासमोर अभिवाचन सादर करणार आहे. अभिवाचन म्हणजे काय बरं? तर लेखकानं लिहिलेलं लेखन जे आहे ते विशिष्ट आवाजामध्ये स्वर, ताल, विरामचिन्ह या सगळ्यांचा वापर करून श्रोत्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि लेखकाच्या मनातील भावना ज्या आहेत त्या भावना पोहोचवणं, शब्दांचा अर्थ वाचनाच्या गतीतून श्रोत्यांच्यापर्यंत पोहोचवणं. 2021 साली नवरात्रीच्या दिवसामध्ये आम्ही काही मैत्रिणी एकत्र आलो आणि त्यातून ही अभिवाचनाची संकल्पना उदयाला आली. आम्ही काय करतो, दरवर्षी या 9 दिवसामध्ये आपल्याला आवडलेलं पुस्तक वाचतो आणि त्या पुस्तकावर थोड्या वेळाने चर्चा करतो. तर त्या पुस्तकामध्ये असणारी जी काही वाक्य असतील, महत्त्वाची अवतरणं असतील, जी वाचत असताना आम्ही आमच्या मनामध्ये साठवून ठेवतो आणि नंतर त्याच्यावर आपलं मत व्यक्त करतो. आज मी वाचणार आहे प्राध्यापक दिलीप कुमार मोहिते यांचा कथासंग्रह डोहाळ जेवण आणि या कथासंग्रहातील डोहाळ जेवण या कथेचं अभिवाचन आज मी करत. महत्वाचे पॅरेग्राफ जे आहेत त्याचं वाचन मी करते. अगं होय तारा, बिन आईबापाची लेक तू. लग्नाला 5-6 वर्ष झाली. माहेरात आईबाप मरून गेलं, सावत्र भावानी पाठ फिरवली, त्यात ह्यो नवरा नंदचा आणि सासूचा जीव घेना जाच. पांदीतनं चालत चालतच दोघींच्या सुखदुःखाच्या बाता रंगात आल्या होत्या. पानवल्या डोळ्यानं तारानं गंगूकडं बघितलं. 4-5 वर्षापूर्वी रानात जाता येता दोघांची मैत्री झाली होती, पण दोघीही सासरवाशिनी, त्यांच्या हातात काय बी नव्हतं. गंगूचं तारापेक्षा बेस होतं. गंगूचा सासरवास जरा नरम होता, पण ताराला चहाचा कप करायचा झाला तर सासूकडनं घरातल्या मोठ्या कुलूपबंद लाकडी पेटीतूनच साखऱ्या मिळायचा. सगळं काय त्या पेटीतच, तेल मिठापासनं चटणी खोबऱ्यापर्यंत, चहा साखऱ्यापर्यंत कुलूप बंद. अव ती लाकडी पेटी म्हणजे मोठा पेटाराच होता. घरात मस्त पती खाणारी माणसं इनमिन चारच. आणि हो, नवऱ्यानं टाकलेली एक नणंद तेवढी होती, चिंगी. चांगली 25 वर्ष झाली माहेरात होती. तारा आणि ताराचा नवरा घराबाहेर गेले की दुपारचा चांगला गरमागरम पातेला भर भात, वाटीभर साखर, जोडीला तुपानं भरलेली बरणी ह्या मायालेकी फडशा पाडीत. आणि दुपारच्या भातातलं एक बिशीत ताराला 5 वर्षात कधी मिळालं नाही.
मनासारखं खाणं पिणं तर कुठलं हो. हे सगळं आठवून ताराचं डोळं पाणावलं. नव होय ग तारा, तुला कितवा महिना म्हणायचा? अक्का, ह्यो चैताचा महिना सातवा बघ. होय ग माझी बाय, खरंच तुझी कमाल आहे बघ. डोक्यावर रोजच्याला ही जळणाची मोळी आणि सोबतीला डोंगरा एवढ्या पोराचं पोटात वज. काय करायचं अक्का, त्यो तरी पांग फेडील या आशेवर समद करायचं. नव तारा, एक विचारू का? काय ग अक्का, तुला काय खाऊ पिऊस वाटतंय? वाटत नाही? मस्त वाटतंय या, पण काय मागून मिळतंय होय? लाता बुक्याच बसायच्या त्यापेक्षा मन मारलेलं लय बेस. नग ग बाय, असं करू नगस. अगं त्या लेकराचा सराफ कशा पाय घेतेस? काय खाऊ पिऊ वाटलं तर खात पीत जा, आमासनी सांगत जा. अक्कानं आपल्या नवऱ्याच्या दुपारच्या जेवणातलं तिला धपाट आणि चवळीची उसळ दिली होती आणि ती म्हणाली, खा आता, चालत चालतच अवघडला सवघडला जीव हाय, खा बाई माझे. अगं अक्का, <clears throat> तू मला अगदी देवासारखंच भेटलीस बघ. गंगू ताराची तंद्री तोडीत म्हणाली, कसला विचार करू नकोस. हे बघ, शुक्रवार उद्या मलकापूरचा बाजार, 5-25 रुपये इकरीतले घेऊन खा पी जीवाला. मग बघ चांगली नामी संधी आहे. तसंच होऊन तुला देव पावो. मातूर एक कर, पुन्हा अशी संधी मिळायची नाही. तुला काय वाटल ते चांगलं पोटभर खा. अगं पोटात पोर असताना चांगलं खावं वाटतं, ते जर नाही खाल्लं तर पोराचा कान फुटतो म्हण. तवा उगाच उद्याची संधी सोडू नको. जाऊ का? ते बघ तुझं बी घर आलं. स्वयंपाकघराच्या मागच्या दाराला भांड्याचा पसारा पडलेला होता. तिने सगळा पसारा आवरला. घरात आली तर ननंद आजारी होती, तिला ताप आलेला. नंदेचं डोकं दुखत होतं आणि असं डोकं दुखायला लागलं की तारा मोठं मीठ भुईवर टाकायची, त्याच्यावर हातानं थोडं पाणी टाकायची आणि तांब्यानं बारीक करायची. ओल्या झालेल्या जमिनीचा वास बारीक केलेलं मीठ आणि वरनं पाणी मारलेलं ताईसाबाच्या डोक्याला लावायचं. मग त्यानं जरा डोक्याचा ठणका थांबतो म्हणे. डोक्याला मीठ लावून वाटी आणि तांब्या बाजूला ठेवून आत्यासाब मी जाते म्हणून ती बाहेरच्या सोप्यात निघाली. तेव्हा म्हातारी म्हणाली, हे बघ तारा, चिंगूला बरं नाही, उद्या शुक्रवार, आठवड्याचा बाजार आणायला हवा. म्हातारीनं श्यामाला विचारलं, पण तो म्हणाला, हिला एकटीला पाठव, तिला एकटीला काय धाड येते होय. आता व कसं करायचं म्हणजे काय निंती आहेस होय? तू आणि चिंगू आठवड्याला जो बाजार आणता तो तू आण.
बरं आत्यासाहेब, आणि बघ सकाळी जेवण गुराढोरासनी पाणी पाजून वैरण घालून जा. म्हातारीनं पुन्हा एक वार बजावलं आणि तारा वाकळवर कलंडली. सकाळी बाजाराला जायचं आणि आपल्याला वाटेल ते खायचं, चार पैसे वाचवायचे या स्वप्नामध्ये ताराला ती रात्र कधी संपली हे कळलंच नाही. आणि गंगून सांगितलेलं होतं, उद्या आलेली संधी अजिबात चुकवू नको. दुसऱ्या दिवशी तारा सकाळी हुरूपानं उठली. पोटातल्या वजानं उठू नये वाटत होतं. आज शुक्रवार, मलकापूरचा बाजार म्हणून तिला वेगळाच हुरूप आला होता. तिनं गुराढोरांचं शान पाणी केलं, वैरण आणली, गुरांना घातली, स्वयंपाक सगळा रांधला आणि म्हातारीनं 5 पायल्यांचं रत्नागिरी तांदळाचं ओझं उचलून जवळजवळ ताराच्या डोक्यातच आपटलं आणि पुन्हा ताराला बजावलं. तारा होईजी होईजी करत वारुळातून तडक मलकापूरच्या बाजाराच्या रस्त्याला लागली. 1 वाजता ती मलकापूरच्या तांदूळ बाजारात पोचली. बाजारात रत्नागिरी तांदळाचा दर 160 रुपये पायली होता आणि तारानं इतर बायकांच्या प्रमाणे 175 रुपये पायलीचा दर सांगितला. त्यामुळे एक चांगलं सुटाबुटातलं गिरायक आलं आणि 170 रुपये पायलीनं पाचही पायल्या तांदूळ घेतले आणि ताराला इथं 50 रुपये मिळाले आणि ते ताराने वेगळे आपल्या कनवटीला ठेवले. कारण तारा जेव्हा बाजारला यायची, उन्हाळ्याचे दिवस होते, कलिंगड दिसायचं, पण ताराला ते कलिंगड नंदेनं कधी खाऊ दिलं नाही. नंदेनं एका वेळेला 5 फोडी खाल्ल्या, पण बिचाऱ्या ताराला एकही तिनं फोड दिली नाही. आणि ती तारा त्या कलिंगडाच्या ढिगासमोरून जाऊ लागली. तिला खूप इच्छा झाली ते कलिंगड घ्यायची आणि तिनं 2 कलिंगड 40 रुपयाची विकत घेतली. पण ते कलिंगड विकत घेत असताना मात्र ताराच्या अंगाचा थरकाप झाला. कोण आपल्याला पाहिल काय, सासूला कोण जाऊन सांगेल का? आणि मग ते 2 कलिंगड तिनं घरच्यासाठी एक घेतलं आणि स्वतःसाठी त्याच्या 8 फाकी केल्या आणि देवळाच्या पाठीमागच्या बाजूला गेली आणि तिथे एक हॉटेल होतं, त्या हॉटेलजवळ त्या तारानं कलिंगड खायला काढलं. कापलेल्या मोठ्या कलिंगडच्या 8 फाकापैकी लुंगीखाली 8 फाका लुंगीखाली पाटीत तिनं लपवून ठेवल्या. आणि ते हॉटेल आल्यावर माणसांची रहदारी होती, तरी सुद्धा तिला तो दम निघाला नाही, कारण तिचं डोहाळे जेवण कोणी केलेलं नव्हतं. कारण त्या ताराला सावत्र आई आणि सावत्र 3 भाऊ होते. वडील वारल्यानंतर त्या सावत्र भावांनी आणि त्या आईनं ताराशी सगळा संपर्क तोडलेला होता.
लाल भडक कलिंगडातल्या काळ्या ब्या काढायला सुद्धा ताराला येळ नव्हता. एक फाक खाल्ली की खाल्लेली फाक पुन्हा ती लुंगी खाली ठेवत होती आणि दुसरी फाक गबागबा खात होती. अक्षी चोर माग लागल्यासारखी नजर मात्र भिरभिरत होती. बाजारात कोण आपल्याला वळखील आणि आत्यासाबाला नाही नवऱ्याला चाडी सांगेल आणि मरणाचा मार बसल असं भ्या बी तिला लय वाटत होतं. तिच्या मनात विचार यायचा, अक्का आली तर, आणि ती अक्का काही आली नाही. <clears throat> ये ग बाय ये, अगं तुझं डवाळ कुणी पुरवायचं, एवढ्या बाजारातल्या गर्दीतनं इथंपर्यंत आलीस, अगं अशा पाणावलेल्या आणि भुकेल्या नजरेनं काय बघतीस, मला एवढं कळना व्हय, तुला बी ढवाळ लागल्या, धर खा. तिथं एक गाभ असलेली गाय आली आणि त्या गाईचं पोट पाहिल्यानंतर ताराला वाटलं की आपल्यासारखं त्या गाईचं सुद्धा कुणी डोहाळे पुरवलेले नाहीत, म्हणून आपल्या जवळच्या दोन फोडी तिनं त्या गाईला खायला घातल्या. तारानं बिगी बिगी कपिला गाईच्या गालावर हात फिरवला, तशी कडाकडा बोट वाजली आणि डोक्यावर पाटी घेत कपिला गाईला म्हणाली, जाते माझी बाय, आणि येळ झाला तर म्हातारी डोक्यावर घर घेईल, असं म्हणत परतणाऱ्या बाजार करूनच्या गर्दीनं तारानं वारुळाचा रस्ता धरला. तिला आता घराची ओढ लागली होती. सांजचा स्वयंपाक तिलाच करायचा होता, म्हणून तृप्त मनानं कलिंगड खायचं ढवाळं पूर्ण करून तारा लगालगा चालत घरच्या वडीनं वारुळ रस्त्याला लागली होती. आणि कपिला गाय तारा जाणाऱ्या वाटेकडे पुढा करून हंबरत होती. जणू काय तारानं तिचं बी ढवाळं पुरवलं म्हणून ती ताराला भरल्या पोटानं साथ घालत होती. पण ताराला थांबून चालणार नव्हतं. हंबरणाऱ्या गायीकडे वळून तारानं पाणवलेल्या डोळ्यानं बघितलं. तिथंच उभं राहून लांबनच तारानं कपिला गायला हात जोडलं आणि डोळं पदरानं पुसत तारा पुन्हा वारुळाच्या रस्त्याला लागली. कडूस वाढत चाललं होतं. घरी म्हातारी वाट बघत असल म्हणून तारानं चालण्याचा वेग वाढवला. आता ताराला पोटातल्या पोराचं ओझं वाटत नव्हतं. आपलं ढवाळ जेवण करून ती तृप्त मनानं घरी चालली होती.